बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ब्रेकिंग न्यूज. मुंबई नाशिक महामार्गावर टेम्पोचा कळंबे फाटा येथे अपघात. आज सकाळी बाराच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाताना आयसर क्रमांक एम एच सोळा सी ए झिरो पाचशे सदोतीस या वाहनाचे अचानक लायनर जाम झाल्याने सदर टेम्पो महामार्गापासून अंदाजे साठ ते सत्तर फूट रोडच्या खाली खड्ड्यात जाऊन पडला, अशी माहिती वाहनचालक विनायक गांगुर्डे, मुक्काम नाशिक यांनी दिली. सदर अपघातात टेम्पोची स्कूटी क्रमांक M H zero four L Z त्रेचाळीस बावीसला डॅश लागल्याने मारुती गंभीरे व बाळू तलपाडे, मुक्काम आसनगाव हे किरकोळ जखमी झाले. वाहनचालकाच्या सतर्कतेमुळे मोठी हानी टळली.